दिलाय. तडजोड होईल का कुठे पैशानं, कुठे वेगळ्या पद्धतीनं? मग श्रीराम पाटलाला मत म्हणजे आदरणीय पवार साहेबाच्या मागे आपली ताकद उभी करायची. कराल का? अनेक लोकांचे विचार आपल्याला ऐकायचे. मागच्या एका सभेत काही लोकांनी मला सांगितलं की अण्णा, या चोपडा तालुका भाजपचा बालेकिल्ला आहे. मागच्या वेळेला इथे सत्तर हजारने आपण मायनस होतो. आपला उमेदवार जो होता तो सत्तर हजारने मायनस होता. आता कितीने प्लस होईल? कितीने? पन्नास हजार. मागचं सत्तर हजार मायनस भरून काढून पन्नास हजार आपल्याला लीड द्यायचा आहे. द्याल का? सगळी शक्ती एकवटेल होईल. कोणत्या द्वेष नाही, मत्सर नाही, एकच की आदरणीय पवार साहेबांना ज्या पद्धतीनं देशाचा पंतप्रधान बोलतोय की एक भटकंती आत्मा पंचेचाळीस वर्षापासून भटकतोय, आज देशाच्या पंतप्रधानाला वाटायला पाहिजे की एकीकडे तुम्ही सांगायचे की या शरद पवार साहेबाचा बोट धरून मी राजकारणात आलो आणि आज तेच पद्धतीनं पवार साहेबांना डिवचण्याचा प्रयत्न करतायत. आपल्याला सगळ्यांना आठवत असेल दोन हजार एक साल की देशाचे पंतप्रधान त्यावेळेला अटल बिहारी वाजपेयी होते. मी जास्त बोलणार नाही, साहेबांचे विचार आपल्याला ऐकायचे, पण अटल बिहारी वाजपेयींनी त्या काळात उद्गारलेले शब्द पवार साहेबांचे आजही आठवतात की देशामध्ये साडेसातशे खासदार, गुजरातला कच्छमध्ये भूकंप झाला आणि एकच माणूस धावून आला. त्याने सांगितलं की पंतप्रधान साहेब, माझ्यावर जबाबदारी द्या, मी हे सावरून दाखवतो. डिझास्टर मॅनेजमेंट का आहे हे देशाला सांगण्याचा प्रयत्न आदरणीय पवार साहेबांनी केला. केला की नाही? कच्छ सावरलं, गुजरात सावरला. अशा माणसाला ज्या वेळेला तुम्ही डिवचण्याचा प्रयत्न केलाय, महाराष्ट्रातून ही जनता या भाजपला तडीपार केल्याशिवाय राहणार नाही आणि तो संदेश घेऊन आपल्या गावात आपल्याला जायचा आहे. चोपड्यापासून सुरुवात आहे. आता खरा कोण काय याची जाणीव. काही लोक म्हणतात की संसदेत भाषण करून पोट भरत नाही. अरे, देशाची घटना या संसदेमध्ये तयार होते, संसदेत आपले प्रश्न मांडावे लागतात. आणि म्हणून रक्षाताईने किती वेळा दहा वर्षात काय बोलले मला माहित नाही, पण हा श्रीराम पाटील हा भूमिपुत्र आहे, तुमच्या प्रश्नाची जाण त्याला आहे, तो आपल्या प्रश्नाला न्याय देण्याशिवाय राहणार नाही. एवढंच या निमित्तानं बोलतो. आदरणीय पवार साहेबांचं एकदा परत आपण टाळ्या वाजवून स्वागत करा. आपलं चिन्ह, आपलं चिन्ह तुतारी वाजणारा माणूस. बोला एकदा, आपलं चिन्ह.
अनेक ज्ञात अज्ञात लोक या निवडणुकीच्या माध्यमातून मदत करणार आहे. त्यांची नाव मला माहिती नाही, पण त्यांचं सुद्धा सहकार्य तुम्हाला लाभेल. अनेक लोक तुम्हाला पाठीशी दिसतील आणि म्हणून सगळ्यांनी आपल्या तेरा तारखेला सकाळी उठल्याबरोबर तीन नंबरचं जे बटन आहे, तुतारी वाजणारा माणूस, ते बटनाचं चिन्ह दाबा आणि श्रीराम पाटलाला आदरणीय पवार साहेबाचा एक माणूस दिल्लीला पाठवा, एवढीच विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.